नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. 21 डिसेंबरला जीएसटी काउन्सिलची बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर जुन्या गाड्यांची विक्री आणि खरेदी याच्यावर लागणारा जीएसटी या विषयावर आपण एक व्हिडिओ केला. त्यानंतर आणखीन दोन व्हिडिओ हे त्या वेळेला करणं गरजेचं होतं ते केले. त्याचं भारताची आर्थिक दिशा बदलण्यामध्ये नरसिंहराव यांची भूमिका असा एक व्हिडिओ आपण केला. आणि 1 जानेवारीला कोरेगाव भीमा या ठिकाणी दरवर्षी एक कार्यक्रम होतो, त्या निमित्तानं 1 जानेवारीचं निमित्त करून अजून एक व्हिडिओ केला. पण त्या सगळ्यामध्ये एक व्हिडिओ करायचं राहून गेलं आणि तो म्हणजे पॉपकॉर्नवरचा जीएसटी. पॉपकॉर्नवरचा जीएसटीवर पण पुष्कळ उलट सुलट बोललं जात आहे, बुद्धिभेद करण्याचा देखील प्रयत्न होतो आहे. मग नेमकं काय आहे पॉपकॉर्नवरच्या जीएसटीचं गौड बंगाल? खरं तर गौड बंगाल काहीच नाही, सगळं साधं सरळ आहे. पॉपकॉर्नवर जो जीएसटीच्या विषयामध्ये गोंधळ आहे तो खुलं पॉपकॉर्न हे जे विकतात, ज्याला स्ट्रीट वेंडर्स म्हणतात, जे बाजारामध्ये किंवा रस्त्यावर हातगाडीवर पॉपकॉर्नचं मशीन लावतात आणि त्या मशीनमधनं गरम गरम पॉपकॉर्न आपल्याला देतात, अशा पॉपकॉर्नचा जीएसटीचा विषय आहे. याच्यामध्ये जीएसटीचे 3 स्लॅब्स केलेले आहेत. ज्यांची वार्षिक उलाढाल पॉपकॉर्नची ही 40 लाखापेक्षा कमी आहे त्यांना जीएसटी लावलेलाच नाहीये. मुळामध्ये ज्यांची उलाढाल 40 लाखापेक्षा कमी आहे त्यांना जीएसटी लागूच पडत नाही. त्यामुळे जे 40 लाखापेक्षा कमीची विक्री वर्षभरात करतात त्यांना जीएसटी नाही. मग तो वाढवण्याचाही मुद्दा नाही, कमी करण्याचाही मुद्दा नाही, कुठलाच मुद्दाच नाही आहे. जे 40 लाख ते 1.5 कोटी या स्लॅबमध्ये जे विक्री करतात त्यांना पॉपकॉर्नवर 1% जीएसटी लागतो. आणि जे 1.5 कोटीच्या पेक्षा जास्त पॉपकॉर्नची उलाढाल करतात, असे खूप कमी असतील देशभरामध्ये, त्यांना साध्या पॉपकॉर्नवर 5%, नमकीन किंवा सॉल्टेड पॉपकॉर्नवर 12% आणि गोड पॉपकॉर्न किंवा कॅरामेल पॉपकॉर्न ज्याला म्हणतात त्याच्यावर 18% जीएसटी आहे. आता मोठ्या प्रमाणावर सगळ्यात जास्त जी खरेदी विक्री होते, लोक घेतात, ते ज्यांची विक्री 40 लाखापेक्षा कमी आहे किंवा 1.5 कोटीपेक्षा कमी आहे त्यांच्याकडनं घेतात. हे बाजारात वगैरे जे मशीन लावून बसतात त्यांच्याकडनं, त्यांची उलाढाल ही 1.5 कोटीपेक्षा जास्त नाहीच आहे. 1.5 कोटीपेक्षा जास्त आहे त्यांना सुद्धा 5%, 12% आणि 18% असे 3 प्रकारचे जीएसटी आहेत. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक आहे, जीएसटी यायच्या पूर्वी जो टॅक्स होता तो काय होता? तेव्हा सुद्धा टॅक्स होते, कर होते. तेव्हा सेल्स टॅक्स आणि एक्साइज टॅक्स होता, व्हॅट होता. मग सेल्स टॅक्स आणि एक्साइज टॅक्स आणि व्हॅट हे त्यावेळेला होते. मग त्यावेळेला 1 कोटीपेक्षा जास्तची उलाढाल जे पॉपकॉर्नवर करत होते त्यांना 12.5% एक्साइज होतं, उत्पादन शुल्क. ते जर बाहेरच्या राज्यातनं आणलं, समजा आपण महाराष्ट्रात आहोत आणि शेजारच्या कुठल्या राज्यातनं किंवा अन्य राज्यातनं पॉपकॉर्न जर इथे येत असेल तर त्याला सेंट्रल सेल्स टॅक्स, केंद्रीय सेल्स टॅक्स हा 5%, हा 2% असायचा. आणि अनेक राज्यांमध्ये व्हॅट, व्हॅल्यू ॲडेड टॅक्स, हा व्हॅट साधारणपणे 5% वगैरे असायचा. आता हा जो टॅक्स आहे हा मूळ किमतीवर नाही आहे, म्हणजे सेंट्रल सेल्स टॅक्स हा मूळ किंमत, त्याच्यावर एक्साइज ड्युटी मिळून जे होतं, म्हणजे 100 रुपयाची वस्तू त्याला 12.5% एक्साइज ड्युटी म्हणजे ते 112 रुपये 50 पैसे होतात. ते जे 2% सेंट्रल सेल्स टॅक्स लागतो तो 112 रुपये 50 पैशावर तो लागतो, 100 रुपयावर नाही. आणि मग excise duty plus sales tax मिळून जी किंमत होते त्याच्यात सुद्धा मूळ किंमत 100 नाही, तर मूळ किंमत अधिक उत्पादन शुल्क अधिक केंद्रीय विक्री कर, त्याच्यावरती 5% हा व्हॅट लागायचा. म्हणजे तेव्हा मग साधारणपणे 1 कोटीच्या वर उलाढाल करणाऱ्यांना 20-20.5% इतका टॅक्स बसायचा आणि त्याचं मूल्य वाढायचं. त्यामुळे पॉपकॉर्नवर टॅक्स लावला, 18% टॅक्स लावला, त्याच्यावर सुद्धा लावणार का, साधे लोक खातात, ही ओरड मुळात चुकीची आहे.
ज्यांचं उत्पादन कमी आहे वर्षभरातलं, 40 लाखापेक्षा कमी, तिथे टॅक्सच नाही आहे. 1.5 कोटीपेक्षा कमी तिथे 1% आहे. आणि मुख्य बाजारामध्ये जे लोक विकत घेतात ते या दोन कॅटेगरीतल्या लोकांकडनं विकत घेतात. मोठ्या प्रमाणावर विक्री जिथे होते ती ठिकाणं वेगळी आहेत. ती ठिकाणं म्हणजे मॉल, त्या मॉलमधली cinema halls, water parks, enjoyment parks, अशा ठिकाणी त्या पॉपकॉर्नची किंमत देखील जास्त असते आणि त्यामुळे त्यांची उलाढाल देखील जास्त असते. अशा ठिकाणी जाणारे लोक यांच्यावर तो पडतो आणि ही मंडळी पैसे खर्च करणारी मंडळी असतात, ते करतात. म्हणजे सर्वसामान्य मध्यमवर्गीय जरी सिनेमा बघायला मॉलमध्ये गेला तरी त्यातले फार थोडे लोक तिथे पॉपकॉर्न विकत घेतात, बाकीचे नाही घेत, कारण किंमत जास्त असते. त्यामुळे जवळपास, आणि पूर्वी जेव्हा जीएसटी नव्हतं तेव्हा excise duty, central sales tax आणि व्हॅट मिळून जे होतं ते त्याच्यापेक्षा आता कमीच आहे. असं हा पॉपकॉर्नचा विषय आहे. याच्यामध्ये लोकांच्यात अजूनही पुष्कळ भ्रांती आहे. आणि हे जे स्ट्रीट वेंडर्स असतात, जे खुलं पॉपकॉर्न विकतात, आपण त्यांना अडाणी समजतो, पण ते आपल्यापेक्षा हुशार असतात. कालपर्यंत तो 10 रुपयांनी पॉपकॉर्न विकत होता, आज 12 रुपयांनी विकतो. आणि त्याला जर विचारलं, अरे काल 10 रुपयाला देत होता, परवा 10 रुपयाला देत होता आणि आज एकदम 12, तो सांगतो मी जीएसटी लावलाय ना म्हणून 12. त्याला माहिती आहे जीएसटी नाही आहे, पण तो आपल्याला सांगतो आणि आपल्या अज्ञानाचा फायदा घेतो. आपण सुशिक्षित अज्ञानी आहोत, ह्याचा तो अशिक्षित ज्ञानी फायदा घेतो. हे आपण सावध राहायला पाहिजे. नेमकं काय आहे हे जाणून घेतलं पाहिजे. यासाठीच हा व्हिडिओ केलेला आहे. ही माहिती जर आपल्याला उपयुक्त वाटत असेल तर कृपया शेअर करा, लाईक करा. या विषयाबद्दल आपल्याला काय वाटतं, आपला काय अभिप्राय आहे, तो अभिप्राय यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कृपा करून नोंदवा. चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.